नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व पदवीधर शिक्षक वेतनश्रेणीची वाट पाहणाऱ्या सर्व पदवीधर शिक्षकांसाठी एक महत्त्वाचे अपडेट या आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सर्व पदवीधर शिक्षक यांना एस फोर्टीन वेतनश्रेणी देण्याची मागणी शिक्षणमंत्री दादा भुसे व शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांना दिली आहे. काय आहे सविस्तर बातमी, चला तर बघूया. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सर्व विषय पदवीधर शिक्षकांना एस फोर्टीन वेतनश्रेणी देण्याची मागणी केली आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन परिपत्रकानुसार केवळ एक तृतीयांश शिक्षकांनाच ही वेतनश्रेणी मिळत आहे. समान कामासाठी समान वेतनाच्या धोरणाचे उल्लंघन होत आहे. अभ्यास गटाने शिफारस केलेली एस फोर्टीन वेतनश्रेणी लागू करावी अशी मागणी या संदर्भात शिक्षण मंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. राज्यातील सर्व विषय पदवीधर शिक्षकांना एस फोर्टीन वेतनश्रेणी लागू करण्यात यावी. ज्या ज्या शिक्षकांकडे त्याकरिता पात्रता आहे अशा सर्व शिक्षकांना या वेतनश्रेणीचा तातडीने लाभ दिला जावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. याकरिता राज्य शासनाने नेमलेल्या समितीच्या शिफारशींची राज्यात अंमलबजावणी केली जावी असेही शिक्षकांनी म्हटले आहे. इयत्ता सहावी ते आठवीला शिकवणाऱ्या विषय पदवीधर शिक्षकांना एस फोर्टीन वेतनश्रेणी लागू आहे. मात्र तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन परिप परिपत्रकानुसार विषयनिहाय केवळ एक तृतीयांश शिक्षकांनाच ही वेतनश्रेणी देण्यात आली आहे. त्यामुळे समान कामासाठी समान वेतनाच्या धोरणाला हरताळ फासला गेला आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीसह अन्य शिक्षक संघटनांनी शासनाकडे पाठपुरावा केला होता. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या अभ्यास गटाने सर्व विषय पदवीधर शिक्षकांना सातव्या वेतन आयोगातील एस फोर्टीन वेतनश्रेणीची शिफारस केली होती. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून याबाबत वारंवार आश्वासने दिली गेली. मात्र तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळाचे परिपत्रक रद्द करून समान वेतनश्रेणी लागू करण्यात आलेली नाही. विशेष शिक्षकांना वे वेतनश्रेणी लागू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. तसाच निर्णय शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता असणाऱ्या विषय पदवीधर शिक्षकांच्या संबंधाने घेतला जावा आणि त्यांनी एस फोर्टीन वेतनश्रेणी दिली जावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्यासह इतर अधिकाऱ्यांना पाठवले आहे. तर या माहितीद्वारे आपल्याला लक्षात येत आहे की राज्यातील सर्व पदवीधर शिक्षक वेतनश्रेणीची वाट बघणाऱ्या सर्व शिक्षकांना ज्या पद्धतीने विशेष शिक्षकांचं एक जी आर आता मागच्याच महिन्यात काढण्यात आला तीस तारखेला, त्याच पद्धत आणि त्या जी आरमध्ये स्पष्ट म म्हटलेलं आहे की एक तृतीयांश हा जो विषय आहे पदवीधर विषय शिक्षक देताना, तर तो फक्त जी जिल्हा परिषदेच्या शाळांना लागू आहे. त्याच्यात रेफरन्स नंबर दोनमध्ये आपल्याला स्पष्ट नमूद केलेले दिसत आहे.
तरी पण राज्यात असलेल्या खाजगी अनुदानित संस्थांवर देखील विशेष शिक्षकांना, पदवीधर शिक्षकांना जे सहा ते आठवर काम करतात त्यांना एस टेन ही वेतनश्रेणी दिली जाते, जी की चुकीची आहे, हे आपण वारंवार सांगत आलेलो आहोत. आणि त्याच संदर्भात आता सर्वच जिल्हा परिषद असो शा किंवा अनुदानित संस्था असो, या सर्वांनाच सरसकट पदवीधर शिक्षकांना एस फोर्टीन ही वेतनश्रेणी दिली जावी यासाठी शिक्षक समितीचे हे एक मागणी आता शिक्षण मंत्र्यांपर्यंत पोहोचलेली आहे. आता बघूया शिक्षण मंत्री यावर काय निर्णय घेतात आणि केव्हा सर्व पदवीधर शिक्षकांना न्याय देतात, कारण की या वेतनश्रेणी न मिळाल्यामुळे सर्व पदवीधर शिक्षकांचे खूपच आर्थिक नुकसान होत आहे. जी पदवी जी वे विषय वेतनश्रेणी त्यांना मिळायला पाहिजे, जी त्यांची हक्काची वेतनश्रेणी आहे ती त्यांना मिळत नसल्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान तर होतच आहे, तसंच त्यांच्या वेतनश्रेणी वाढीतही फरक पडत आहे. त्यामुळे राज्य शासनाने याचा विचार करून जसं विशेष शिक्षकांना त्यांची एक जी आर काढून त्यांना त्यांची जी समस्या होती ती सोडून दिली आहे, त्याच पद्धतीने सर्व पदवीधर शिक्षक विषय शिक्षकांना सहावी ते आठवीवर काम करणाऱ्यांना सर्वांना शिक्षकांना दिलासा द्यावा अशीच एक आपण अपेक्षा व्यक्त करूया. राज्य सरकार लवकरच याबाबतीत निर्णय घेईल आणि एक पत्रक काढेल ज्यात सरसकट वेतनश्रेणी मिळणार असे लिहिलेले असेल, अशी आशा व्यक्त करूया. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून सर्व पदवीधर शिक्षकांना आलेल्या अपडेट बाबतीत सर्व माहिती मिळेल आणि पदवीधर शिक्षकांना या गोष्टीची माहिती होईल की आपल्याला पदवीधर वेतन श्रेणीसाठी आता राज्य शासनाने विचार करण्याची गरज आलेली आहे. आणि तसंच जर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला हाईप करा आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.